नकाते माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देवनाथरा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या विद्यालयामध्ये महिला अत्याचार व करिअर याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या <clears throat> Pathri police स्टेशनचे श्री घायवट साहेब ए पी आय हे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की मुंबई शाळेमध्ये अत्यंत निर् निंदनीय व क्रूर अशा प्रकारची घटना घडलेली आहे आणि त्या अनुषंगानं आपल्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना माहिती व्हावी. जर कोणी कोणाची छेड काढीत असेल किंवा विनाकारण कोणी त्रास देत असेल, खास करून मुलींना, तर त्यांना ताबडतोब कशा प्रकारचं आपल्या <clears throat> जवळच्या नातेवाईकांशी किंवा जर नातेवाईक नसतील तर पोलीस यंत्रणेशी कसे संपर्क करून त्यांच्यावर जर जर कोणी काही छेडछाड करत असेल तर त्यापासून त्यांना कायमची सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
यस, या पुढे. सोळंके सर, सोळंके सर या इकडे या.
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आपल्या Pathri पोलीस स्टेशनचे घनवट साहेब हे करत आहेत. जोरदार एकदा टाळ्या.
व्हिडिओ घ्यायला का त्याचा?
हो.
हे फोटो नाही जमते ना?
यांचं बनवायचं ना.
तुला फोटोसाठी पाहिजे का मोबाईल?
त्यानंतर सो वंदना नीरज मॅडम याही आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. त्यांचं स्वागत सीमा मॅडम यांनी नीरज मॅडम यांचं स्वागत करावं अशी मी सीमा मॅडमला विनंती करतो. विद्यार्थी मित्रांनो, की जर कोणी सोडत असतील, कायद्याला जुमानत नसतील, अशा लोकांना पकडून त्यांना शासन करणे हे आपल्या पोलीस यंत्रणेचं काय असतं, कार्य असतं. आणि त्यामुळं हे ब्रीदवाक्य सदरक्षणाय खल निग्रहणाय हे ब्रीदवाक्य पोलीस डिपार्टमेंटचं किंवा खात्याचं असलेलं आपणास दिसून येतं. आणि त्या दृष्टीनं आताच नवीन झालेले, नवीन रुजू झालेले आपल्या पोलीस स्टेशनला घनवट सर आहेत. आणि जर आपल्या मुलींवर जर घनवट साहेब आता कसं संपर्क करायचं, त्यांना जेणेकरून तुम्हाला जर दुर्दैवाने कोणाला कोणाची प्रसंग असा आला तर त्यानंतर तुम्ही कोणाला संपर्क करायचा आणि त्या सेल लागणारे किंवा रस्ता.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच स्टेजवर स्थापन स्थानापन्न झालेले गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या सर्व माझे बालमित्र, याचा मागचा उद्देश हा आहे की बदलापूर येथे झालेली जी घटना आहे ती तुम्ही टी व्हीवर, न्यूजपेपरमध्ये, व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला माहिती पडली असेल. खरं तर हा कार्यक्रम मुलींसाठी होता, परंतु यात मुलं देखील सामील झाले, काही हरकत नाही, आपण त्यांना देखील सामावून घेऊ. तुम्हाला सखोल लेक्चर किंवा मार्गदर्शन करण्याइतपत मी काही मोठा विद्वान नाही, त्यासाठी तुमचे शिक्षक, प्राध्यापक वर्ग सक्षम आहेत. फक्त पोलिसांच्या दृष्टीने आणि आमच्या कामकाजासंदर्भात ज्या ज्या समस्या मुलींना येतात त्या समस्यावर आपण कशा उपाययोजना करायच्या त्या संदर्भात मी थोडक्यात आपल्याला चर्चा करणार आहे. मला माहिती आहे आपण सर्वजण उन्हात बसलेले आहेत, आपण हा कार्यक्रम लवकरात लवकर संपूया. पहिले आपला विषय आहे महिला अत्याचार. महिलावर होणारे अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. एकूणच बदलापूरची घटना जर बघितली तर भारतामध्ये जवळपास साडे एकतीस हजार ते बत्तीस हजार केसेस या रेप बलात्काराच्या दाखल होत आहेत प्रत्येक वर्षी. साडे एकतीस हजार म्हणजे जवळपास दररोज शहाऐंशी एटी सिक्स एटी सिक्स बलात्कार हे दररोज भारतामध्ये होत आहेत. याची अनेक कारणे असू शकतात. फक्त महाराष्ट्र राज्याचा विचार जर केला तर जवळपास तीन हजार बलात्कार प्रत्येक वर्षी होत आहेत. त्याचे देखील अनेक कारण असू शकतात. या बलात्काराच्या केसेसमध्ये आपल्या वयाच्या मुली जास्त बळी पडतात. याचं काय कारण असू शकतं? महिलावर होणारे अत्याचार किंवा मुलीवर होणारे अत्याचार, त्याच्यामध्ये आपल्या वयाच्या मुली साधारण चौदा पंधरा ते सतरा अठरा वर्षापर्यंतच्या मुली जास्त बळी पडतात. त्याचं कारण असं आहे, कोणी सांगू शकतं? महाराष्ट्रामध्ये लिंग गुणोत्तर सेक्स रेशोचा जर प्रमाण जर विचार केला तर नऊशे सोळा मुली फक्त एक हजार पुरुषामागे उपलब्ध आहेत. म्हणजे एक हजार मुलांना लग्न करायचं असेल तर नऊशे सोळाच मुलांना मुलांचे लग्न होतील, उरलेल्या चौऱ्याऐंशी मुलांची लग्न होणार नाहीत, त्यांना मुली शिल्लक नाहीत.
ही समाजामध्ये अशी विषमता तयार झालेली आहे. तुमच्या बी लक्षात येईल, तुमच्या गावामध्ये, गल्लीमध्ये, तुमच्या नातेवाईकामध्ये कितीतरी मुलं बिगर लग्नाची आहेत, त्यांना मुलीच कोणी देत नाहीत, त्यांना नोकरी नाहीत, व्यवसाय नाहीत, शेती नाहीत, कुठंतरी काहीतरी पानटपरी चालवतंय, रिक्षा चालवतंय, हातगाडी लोटतंय, त्यांना कोणी मुली देत नाहीत. आहे ना आपल्या नातेवाईकामध्ये अशी मुलं? तुमच्या गावामध्ये देखील असतील. मग त्यांना घरून परवानगी भेटलीत, घरच्यांनी खूप प्रयत्न केले नातेवाईकमध्ये संबंध जमवण्याचे, लग्न जमवण्याचे, परंतु लग्न जमत नाही, त्यांना मुलीच देत नाही. त्यांच्या घरच्यांनी त्यांना संमती देऊन टाकली आहे, बाबा तुझं लग्न काय आता होत नाही, तू बघ तुझं तुझं बघ, कुठली तरी मुलगी पटव आणि तिला पळून घेऊन जा, बघू आपण नंतर काय करायचं, पोलीस केस झाल्यानंतर बघू पोलिसांना मॅनेज करायचं, कोर्टात मॅनेज करायचं, वकील लावू, जामीन घेऊ, नंतर बघू, पण तुझं लग्न तर होऊन जाईल, अशी त्यांना फुल परवानगी दिलेली आहे. मग ती मुलं काय करतात, तुमच्यासारखं विद्यालय असेल, तुमच्या क्लासेस असेल, ट्युशन असेल, तुम्ही ट्युशनला जाताना, तुम्ही घरी जाताना, शाळेत येताना तुमचा ते पाठलाग करत असतात. कोणाची तरी मोटरसायकल घेणार, कुठं तरी पेट्रोल चोरणार आणि तुमचा पाठलाग करत असतात. कुठंतरी शायनिंग मारणार, वेगळी कटिंगच केलेली असते, कुठंतरी चौकात थांबलेले असतात आणि तुम्हाला ते पटवण्याचा प्रयत्न करत असतात. ही काय प्रोसेस दोन दिवस तीन दिवस होत नाही, सहा महिने एक वर्ष त्याला तो मुलगा वेळ देतोय आणि कुठंतरी तुमच्या तुमच्या तुम्हाला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोय. घरून त्याला सपोर्ट असतो तुम्हाला पळून घेऊन जाण्याचा. तुम्ही त्याच्या ट्रॅपमध्ये अटकता, तुमची इच्छा नसताना तो बळजबरी मग तुम्हाला म्हणतो मी शाळेत सोडतो, घरी सोडतो, कुठं क्लासला सोडतो, तुम्हाला मोटरसायकलवर नेऊन सोडत असतो. तुम्हाला ते खूप छान वाटतं की बाबा आपल्याला कोणीतरी मदत करतंय. तुम्हाला तो खोटी खोटी तुमची काळजी घेण्याचा प्रयत्न दाखवतोय. तुमचं डोकं दुखलं तो म्हणतो काळजी करू नको, टॅबलेट घे, जेवण वेळेवर कर, अभ्यासाचं टेन्शन घेऊ नको, सर माझ्या ओळखीचे आहेत, पोलीस माझ्या ओळखीचे आहेत, आपण मॅनेज करू, तुला बारावीमध्ये शंभर टक्के चांगले मार्क मिळून देईल. म्हणजे तुम्हाला असं एकदम कन्व्हिन्स करायचा तो प्रयत्न करत असतो. आणि जसे वर्ष सहा महिने जाईल त्यानंतर हळूच प्रपोज करतो, तुम्हाला कुठंतरी फिरायला घेऊन जातो, तुमच्यासोबत फोटो काढतो, तुम्ही त्यामध्ये गुरफटत जाता. आणि एकदा का तुमचे त्याच्याकडे फोटो गेले, त्याच्या मोबाईलमध्ये फोटो गेले की तुमची पुन्हा नाही म्हणायची तयारी नसते, कारण तुम्हाला ती भीती वाटत असते की माझे फोटो हा व्हायरल करेल, माझ्या घरी दाखवेल, मग माझा आईवडील शिक्षण बंद करतील, मला मारतील. तुम्ही त्यात बळी पडत जाता आणि एक दिवस तुम्हाला तो पळून घेऊन जातो.
पळून घेऊन गेल्यानंतर तुमच्या नातेवाईकामध्ये तुमची इज्जत गेलेली असते, गावात इज्जत गेलेली असते, तुम्हाला परत येता येत नाही. कुठंतरी पुण्यासारख्या ठिकाणी जातो, कुठंतरी झोपडपट्टी एरियात राहतो जिकडे पैसे बी नसतात, कुठंतरी हजार दोन हजार रुपयाची पत्र्याची रूम घेतो भाड्याने, तिथं तो कंपनीत काम करतो आणि तुमचं जीवन संघर्षमय सुरू होत आहे. तुमचं देखील शिक्षण पूर्ण नसतं, तुम्ही पूर्ण तुमचं वय नसतं आणि तुमची आयुष्याची फरफटत सुरू होते. पाच सात महिने जेव्हा जेव्हा होतात नंतर तुमच्यातलं सौंदर्य, तुमच्यातलं रंगरूप, तुमच्यात जे असेल ते त्याला भेटलेलं असतं, तुमच्यातला इंटरेस्ट त्याचा कमी होतो आणि तुम्हाला तिथून त्रास द्यायला सुरुवात करतो, तुम्हाला मारहाण सुरुवात करतो, मारहाणाची सुरुवात होते. नंतर तुम्हाला रडायला येतं पण वेळ निघून गेलेली असते आणि परत देखील येता येत नाही. परत कुठल्या तोंडाने यायचं, परत देखील येता येत नाही आणि जे आहे त्यात ॲडजस्ट करायचा प्रयत्न करतात. आणखी एक दोन वर्ष जातं, नंतर त्याला व्यसन लागतं, दारू प्यायला लागतो. तो पहिलाच दारुडा असतो पण तुम्हाला माहीत नसतं. नंतर तो तुमच्या समोर दारू प्यायला लागतो, तुम्हाला काहीच करता येत नाही. तोपर्यंत तुम्हाला एक दोन मुलं होतात. नंतर नंतर तुम्हाला इतका त्रास सुरू होतो की तुम्हाला असं वाटतं आता मी सुसाईड करून टाकावं, नको मला जीवन, कारण आई वडील आता येऊ देणार नाही, गावात इज्जत नाही, नातलागामध्ये मावशी मामा कोणीच आपल्याला इज्जत देणार नाही, वापस जाऊ शकत नाही, इथं राहावा तर हा मारहाण करतोय, दारू पितोय, काम करत नाही. तुमच्यावर एकदम वाईट वेळ येते आणि तुम्हाला तुमचं पोट भरण्यासाठी कुठंतरी धुनी भांडी करावं लागतात, कुठंतरी फरशी पुसण्याचं काम स्वीकारावं लागतं आणि एकदम तुमची कंडिशन वाईट होऊन जाते आणि तुमच्या मनात विचार यायला लागतो सुसाईड करून टाकावं. सुसाईडचा जेव्हा विचार येतो तेव्हा तुमची मुलं असतात, तुम्हाला ते पण नको वाटतं, काय मुलांचं काय, आपण मरून जाऊ पण या मुलांचं काय. असं एकदम चांगलं सुंदर आयुष्य तुमचं एकदम उद्ध्वस्त झालेलं असतं. केवळ तुमच्या एक छोट्याशा चुकीमुळे तुमचं सर्व आयुष्याची राख रांगोळी झालेली असते. आम्ही खूप मुलींना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला परंतु कन्व्हिन्स होत नाही. आणि नंतर पाच सात महिन्यानंतर मग मला भरपूर फोन येतात, सर तुमचं ऐकलं असं बरं झालं असतं, मला खूप त्रास सुरू झाला आहे, मला दारू पिऊन मारतोय. खूप फोन येत आहे मला आज बी, पण मी देखील त्या त्या कंडिशनमध्ये काहीच करू शकत नाही. ते सर्व आपल्याला टाळायचं असेल तर आजच आपण जागृत राहायला पाहिजे. तुम्हाला ही ऐकताना ही मजाक वाटेल, परंतु आत्ताच मी पोलीस स्टेशन आलो, दोन महिला येऊन बसल्यात. पोलीस स्टेशनला अजून कोणीच नाही, दोन महिला येऊन बसल्यात. का बसल्यात? नवऱ्याने मारलं. का मारतोय? दारू पितोय, काम काहीच करत नाही, घरकुल मंजूर होऊन आलंय, पैसे सर्व असेच उडवतोय आणि मला सारखा मारतोय. मग तुझ्या भावाला सांग. भाऊ देखील म्हणतो का तू तिकडंच मर, मला काही सांगू नको, तुमचं कायमचं झालंय. आई वडील येऊ देत नाही, नवरा दररोज मारतोय, काम करत नाही, दारू पितोय, तीन मुलं त्या महिलेला आहेत, काय करायचं त्या महिलेने? हीच कंडिशन तुमच्या बाबतीत देखील होऊ शकते.
त्यामुळे आपण एकदम अलर्ट राहायचं. कोणी तुम्हाला असं आमच्याकडे म्हणतात ते पुतना प्रेम, म्हणजे खोटं खोटं प्रेम, असं कोणी तुम्हाला द-, भासवत असेल, तुमची कोणी असं काळजी घेत असेल तर बिलकुल त्याला बळी पडायचं नाही. तुम्ही घरी जाताना, क्लासला जाताना, शाळेत येताना कोणी तुम्हाला रस्त्याला त्रास देत असेल, कोणी टॉन्ट मारित असेल, तुमचा पाठलाग करत असेल तर पोलिसांशी संपर्क करा, पोलिसांना सांगा, त्याचा योग्य वेळी बंदोबस्त केला जाईल. तुमचं कुठेही नाव होणार नाही, ओपन होणार नाही, कुठला न्यूजपेपरला येणार नाही, कुठला गुन्हा नाही, तरी त्याला, त्याला आम्ही सरळ करू. मनात लपून ठेवू नका. कुठला मुलीने एखाद्याला प्रॉमिस केला असेल, बिलकुल ते प्रॉमिस तोडून टाका. काही करू शकत नाही तो. तुमचे फोटो तिकडे असतील असू द्या, त्याचा मोबाईल फोडून टाकू, त्याचे फोटो आपण जप्त करू, त्याची काळजी करू नका. एवढंच सांग, एवढंच नाही तर एखाद्या मुलासोबत एखादी मुलगी फिरायला जरी गेली असेल, त्याने तिकडे तुमचे फोटो काढले असेल, काढू द्या, तिथून देखील युटर्न मारा आणि परत या. हे सर्व भ्रमनिरास आहे, म्हणजे त्याचा काही उपयोग नाही. तुमचं आयुष्य बर्बाद होणार म्हणजे होणार. त्या फंदात पडू नका. आई वडिलांनी आपल्याला ज्या कामासाठी पाठवलंय ते एज्युकेशन, शिक्षण घ्या. शिक्षण ही खूप मोठी ताकद आहे, जीवन खूप सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवा. तुम्ही समजा आता बारावीला असाल किंवा अकरावीला असाल, इथून पुढं फक्त पाच वर्ष अभ्यास करा, तुम्हाला आयुष्यात जे जे पाहिजे ते ते मिळेल. मला माहिती आहे प्रत्येक मुलाचं किंवा प्रत्येक मुलीचं एक छोटंसं स्वप्न असतं. एक छोटी नोकरी, चाळीस पन्नास हजारची नोकरी, शहराच्या ठिकाणी एक चांगला बंगला, एक फोर फोर व्हीलर गाडी, एक टू व्हीलर गाडी आणि एक सुंदर मुलगा. याच्या व्यतिरिक्त कोणाचं काही स्वप्न नसेल मला वाटतं. असेल तर मला सांगा. माझं देखील तेच होतं, ते माझं साकार झालंय. तुमचं सांगा. याच्या व्यतिरिक्त काही नसतं. फक्त तुम्ही पाच वर्ष अभ्यास करा, जीव तोडून मेहनत करा, शंभर टक्के तुम्ही सक्सेस होणार. चाळीस ते पन्नास हजारची नोकरी म्हणल्यावर मरेपर्यंत तुम्ही एकदम आरामात जीवन जगाल. तुम्ही बघा, तुमच्या घरी एखादी लेडीज येत असेल भांडे घासण्यासाठी किंवा फरशी पुसण्यासाठी, तिला फक्त विचारा, तुमचे मिस्टर काय करतायत, तुमची मुलं काय करतायत. कुठंतरी ती दुःखी असते, कुठं त्याची मजबुरी असते, धुणं भांडी करण्याची तिची मजबुरी असते, म्हणून ती धुणं भांडी करत असते. त्या कंडिशनमध्ये तुम्ही जायला नको, हा त्यामागचा उद्देश आहे. दुसरं एक सांगतो, बारावीच्या मुलींना, तुमचा हा बारावीच्या आहे ना याच्यात, बारावीच्या मुलींसाठी हा टर्निंग पॉईंट आहे तुमचा. हे वर्ष हे तुमचं टर्निंग पॉईंट आहे. इथून तुम्हाला स्वतः ठरवावं लागतं आपल्याला कुठं जायचं आहे. तुम्हाला डॉक्टर बनायचं, इंजिनियर बनायचं, पी एस आय व्हायचं, स्पर्धा परीक्षा द्यायचा, बँकेत नोकरी करायची, तुम्हाला काय इच्छा आहे त्या मार्गाने तुम्हाला तुमची सुरुवात होते.
नोकरी नोकरी देखील लागणं खूप सोपं आहे, फक्त स्ट्रगल करा, फालतू धंदे करू नका. फालतू धंदे तुम्ही करायला यशाल जाशाल, आयुष्य आराम करायला जाशाल तर तुम्हाला पूर्ण आयुष्यभर कष्ट करावं लागेल, पूर्ण आयुष्यभर. मग तुम्हाला पूर्ण आयुष्यभर कष्ट करायचे का फक्त पाच वर्ष कष्ट करायचे हे तुम्ही ठरवा. किती मुलींना पूर्ण आयुष्यभर कष्ट करायचे नाही, फक्त पाच वर्ष अभ्यास करा. पाच वर्ष एकदम अशी मेहनत करा, तुम्ही जे टार्गेट फिक्स केलंय ते टार्गेट शंभर तुम्ही शंभर टक्के तुम्ही अचीव करणार, तुम्ही ते मिळवणार. काही अवघड नाही. मी देखील तुमच्यासारखा एकदम सर्वसाधारण मुलगा होतो. तुम्ही तरी चांगला तुम्हाला विद्यालय भेटलंय, आम्हाला जिल्हा परिषद शाळा होती. माझी आई निरक्षर आहेत, वडील चौथी पास आहेत, घरात कोणी शिकलेले नाहीत, त्यांना दहावीपर्यंत शाळेत जाता एवढंच माहिती होतं. तरी देखील मी पी एस आय झालो. नंतर मी स्ट्रगल केलं, जीव तोडून मेहनत केली आणि माझ्याच बरोबर शिकणारे, माझ्या वर्गात शिकणारे आज बिगारी काम करतात. बिगारी समजतं ना? बिगारी काम, मजुरीने खडी कालवणे, सिमेंट कालवणे वगैरे, त्याला बिगारी काम म्हणतात. काही शेती करतायत, काही जनावर वळताय, काही शेळ्या वळतायत. तुम्ही विचार करा, कडक ऊन पडतं, कडक उन्हामध्ये एखादी माऊली, एखादा पिता त्याचे छोटे छोटे चिमुकले मुलं घेऊन दिवसभर कडक उन्हामध्ये काम करतात. करता ना, बघितलं ना तुम्ही उन्हाळ्यामध्ये खडी फोडतायत, त्याला किती रोज भेटतो? पाचशे रुपये, बरोबर. किती ऊन असतं कडक, इतकं कष्ट करून देखील फक्त पाचशे रुपये भेटतात. आज मला नव्वद हजार रुपये पगार आहे. नव्वद हजार रुपये पगार म्हणजे दिवसाला तीन हजार रुपये मला शासन पगार देत आहे. काय काम करतो मी? सावलीत खुर्चीवर बसतो, सरकारी गाडी आहेत, सरकारी गाडीत फिरतो, सरकारी कार्यालय आहेत, सरकारी चेअर आहेत, सगळं काही शासकीय भेटतंय मला आणि वरतून नव्वद हजार रुपये मला शासन पगार देतंय. हा कसा कशाचा परिणाम आहे? शिक्षणाचा, बरोबर. मी जर त्यावेळेस तुमच्या वयात असताना ऐश केली असती, आराम केला असता, कुठंतरी उड-, उन्हात छाप फिरलो असतो, तर आज मी माझ्या मित्रांसोबत असतो घरीच, इथं नसतो. तुम्ही देखील सक्सेस होऊ शकतात, तुम्ही देखील माझ्यासारखं पी एस आय होऊ शकतात. मी सर्वांना म्हणत नाही पी एस आय व्हा, तुम्हाला जी इच्छा आहे ती व्हा. किती महिला मुलींना वाटतं, किती मुलांना वाटतं की मला पी एस आय व्हायचं, पोलीसमध्ये जा-, जायचं आहे? बघा किती मोठं प्रमाण आहे संग-, मुलींचं. खूप सोपं आहे पी एस आय होणं देखील खूप सोपं आहे. त्याबद्दल आपण एक त्याबद्दल त्या त्यासाठी आपण एक वेगळं लेक्चर आयोजित करूया. सरांना मी बोलतो, पी एस आय परीक्षा कशी असते, ट्रेनिंग कशी होते, कशी नोकरी असते, एम पी एस सी कशी द्यावी लागते, त्याचा अभ्यासक्रम काय असतो, किती टप्प्यात होते, कसं सिलेक्शन होतं. थोडक्यात सांगतो, एम पी एस सीच्या दरवर्षी पी एस आयच्या पाचशे ते सहाशे जागा निघत असतात. दरवर्षी पाचशे ते सहाशे पी एस आय दरवर्षी शासन भरतं एम पी एस सी थ्रू. ऊन लागतंय का? दरवर्षी पाचशे ते सहाशे जागा भरतं, त्यासाठी दोन ते अडीच लाख मुलं फॉर्म भरतायत, म्हणजे दोन लाख मुलं जवळपास परीक्षा देतात पाचशे ते सहाशे जागांसाठी. त्यासाठी मुलींना तीस टक्के रिझर्वेशन आहे. दोन लाख मुलांमधून आपल्याला पाचशे देण्या यायचं असतं. मग किती कॉम्पिटिशन विचार करा. त्या दोन लाख मुलांना, अडीच लाख मुलांना घाबरायचं नाही. आपण खेड्यातलो आहोत, आपण अजिबात कमी नसतो. फक्त आपले तो गैरसमज असतो. जिल्ह्यात ठिकाणी जातात, परीक्षा देतात, तिथे एक पिक्चर बघतात, हॉटेलमध्ये जेवण करतात आणि घरी येतात. त्यांचा आणि परीक्षेशी काही संबंध नसतो. असे एक ते सव्वा लाख मुलं असतात. राहिलेले पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजारपैकी तीस ते चाळीस हजार मुले असं असतात, फक्त जाहिरात आली का लगेच पुस्तक उघडतात, अभ्यास करत असतात. परीक्षा झाली की पुन्हा पुस्तकं ठेवून देतात आणि आपला आराम करत असतात. ते देखील काही कामाचे नसतात, ते देखील पास होत नाही. राहिले फक्त पंचवीस ते तीस हजार मुलं, त्यांच्यात खरी कॉम्पिटिशन असते, त्यांच्यामध्ये पाचशे आपल्याला यायचे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे दोन लाख मुलं परीक्षेला बसले, अडीच लाख मुलं परीक्षेला बसले, त्याला घाबरायचं नाही. खूप सुंदर प्रवास आहे हा पी एस आयचा. ट्रेनिंग देखील खूप मजेशीर असते. पहिल्या महिन्यात वाटतं मी कशाला पी एस झालो, इतका त्रास. वेपन ट्रेनिंग जेवढं तुम्हाला ते खाऊ घालतात तेवढं तुम्हाला ग्राउंडवर पळवतात. वजन बिलकुल वाढू देत नाही, खायला देखील भरपूर असतं, पण ग्राउंड देखील खूप असतं. डिसेंबरमध्ये कडाक्याच्या थंडीमध्ये सकाळी साडेसहाला आपली बनियान, आपला टी शर्ट आणि आपली पॅन्ट ही घामाने ओली झालेली असते. म्हणजे विचार करा किती ते आपल्याला फिजिकली फिजिकल करून घेतात आपल्याकडून, किती मेहनत करून घेतात. आपण इथं थंडीमध्ये सकाळी साडेसहा वाजता स्वेटर घालतो, उलनचे कपडे घालतो, तरी देखील आपल्याला थंडी वाजते. तिथं तुम्हाला स्वेटर नसतं, काही नसतं, फक्त टी शर्ट आणि पॅन्ट असते, ती देखील घामाने ओली होते. इतकं फिजिकल भयानक असतं. थंडी कुठे पळून जाते कळत बी नाही थंडीच्या दिवसामध्ये. नाशिकला थंडी खूप असते. पी एस आयचं ट्रेनिंग सेंटर हे महाराष्ट्रामध्ये नाशिकला आहे. नाशिकचं क्लायमेट, नाशिकला थंडी खूप असते, तरी देखील तिथं काही वाटत नाही आपल्याला. आपण फिजिकली इतकी स्ट्रॉंग बनतो, तेवढं ते आपल्याकडून करून घेतात. आपल्या शरीरासाठी ते करतात, त्यातला त्याचा आपल्याला पगार देखील देतात.
आपण फिजिकली तीन चार महिने ट्रेनिंग झाली का आपण फिजिकली इतके स्ट्रॉंग बनतो, आपल्याला त्यांनी काही जरी खायला दिलं, आपल्याला माती जरी खाऊ घातली तरी आपलं पोट दुखत नाही. इतकं आपण स्ट्रॉंग बनतो, इतकी आपली will power, आपलं शरीर इतकं मजबूत बनतं, इतकं आपण तंदुरुस्त बनतो. थंडी, ऊन, वारा, पाऊस कुठलाच आपल्या शरीरावर असर पडत नाही. असं खूप मजेशीर ट्रेनिंग आहे. वेपन ट्रेनिंग देखील छान आहे. नाशिकच्या मध्यवर्ती भागात म्हणजे नाशिक शहरामध्ये साडेतीनशे एकर साडेतीनशे एकरावरती ट्रेनिंग सेंटर आहे. चारही बाजूला नाशिक शहर आहे आणि साडेतीनशे एकर मध्यवर्ती भागामध्ये ते आपलं ट्रेनिंग सेंटर आहे सरकारी. खूप छान असं ट्रेनिंग सेंटर आहे. तिथलं क्लायमेट, तुम्ही जर तुमचं कोणी पी एस आय झाला असेल तर त्याला म्हणा, मा तुला जेव्हा पासिंग आउट असेल, म्हणजे तुझी जेव्हा ट्रेनिंग संपल, त्याला पी ओ पी म्हणतात, पासिंग आउट परेड. खूप छान असते ती, पाहण्यासारखी असते. तुम्हाला जर पाहण्याचा मौका मिळ भेटला, चान्स भेटला तर अवश्य तुम्ही जा. तुमचं नातलग कोणी असेल, म्हणजे तुमची बारा महिने ट्रेनिंग होते, बारा महिन्याच्या शेवटी पी ओ पी असते. त्या पी ओ पीला त्या पी एस आयचे आई, वडील, भाऊ, बहिणी, ज्याची नातलग जे असेल त्यांना आमंत्रित केलं जातं आणि त्याचे सर्व घरचे तिथं ट्रेनिंग सेंटरमध्ये त्या दिवशी असतात, हजर असतात आणि त्यांच्या डोळ्यादेखत आपला मुलगा कसा बनलाय हे तिथं परेडमध्ये दाखवलं जातं. तुम्हाला चान्स भेटला तर शंभर टक्के तुमचे नातेवाईक असेल, मावस भाऊ बहीण असेल, मावस भाऊ असेल, कुणी जर नातलग असेल त्याला म्हणा मला तुझ्या पी ओ पीच्या वेळेस बोलव. त्या दिवशी तुम्ही अवश्य नाशिकला जा, बघा किती छान सोहळा असतो. प्रमुख पाहुणे म्हणून मुख्यमंत्री आलेले असतात आणि त्यांच्यासमोर तो सोहळा पार पडला जातो. डोळ्याचं पारणं फेडण्यासारखा तो सोहळा असतो. त्यातून तुम्हाला देखील काहीतरी प्रेरणा भेटेल आणि तुम्ही त्या दिशेने पाऊल टाकशाल. त्याच्यामुळे आमचा इथे येण्याचा उद्देश हा एकच आहे, कुठलीही मुलगी कुठल्याही मुलाच्या भूलथापांना बळी पडली नाही पाहिजे. कोणी तिला त्रास देत असेल, कोणी चौकात अडवीत असेल, कोणी टॉट मारत असेल, कोणी पाठलाग करीत असेल तर अवश्य पोलिसांना कळवा. पोलीस स्टेशन हे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस चालू आहेत. तुम्हाला मला सांगायला लाज वाटत असेल, आमच्या साहेबांना सांगायला लाज वाटत असेल तर तुम्ही आमच्या महिला पोलीस मॅडमला देखील सांगू शकतात. तुम्हाला रात्री अपरात्री कुठलं संकट आलं, कुठलं काही तुम्ही कुठं अटकल्या तर तुम्ही एकशे बारावर देखील कॉल करू शकतात. डायल वन वन टू एकदम सोपा नंबर आहे, एकशे बारा. एकशे बारावर कॉल करायचा, तात्काळ तुम्हाला पुढल्या दहा मिनिटात पोलीस मदत भेटते. माहिती ना सर्वांना एकशे बारा नंबर? एकशे बारा हा नंबर एकदम मद-, अ, तात्काळ मदतीसाठी आहेत. पण सहज पोलीस येतात काय म्हणून लावून नाही बघायचा.
काही माणसांनी एकशे बारा पोलीस येतात का बघू आपण डायल करून. डायल नाही करायचा तो एकशे बारा तुम्ही जेव्हा डायल करता तो डायरेक्ट तो कॉल मुंबईला लागतो. मुंबईला तुमची नाव वगैरे विचारणा होते, तुम्ही कुठल्या संकटात सापडल्या त्यांची विचारणा होते. त्यानंतर तो कॉल तुमच्या कोडवरून ताबडतोब परभणीला ट्रान्सफर होतो, परभणीहून Pathri पोलीस स्टेशनला ट्रान्सफर होतो. ही सगळी प्रक्रिया दहा मिनिटाच्या आत होते आणि तात्काळ तुम्ही जिथं आहेत तुमचं लोकेशन जी पी एसद्वारे ट्रॅक करून तिथं तुम्हाला पोलीस तिथं तुमच्यापर्यंत पोहोचतात. हे फक्त संकट समयीसाठी तो नंबर आहे, बरोबर. रात्री अपरात्री दरोडेखोर आले, चोर आले, तुम्ही कुठंतरी अटकल्या, तुम्हाला अंधार पडलाय, कुठंतरी शेतात गेल्या होत्या तिकडंच अटकला, पाऊस आला किंवा कुठंतरी तुम्हाला गाडीच लागली नाही, तुम्ही बस स्टँडवर आहेत, ज्या ज्या वेळेस तुम्ही संकटात असाल त्या त्यावेळेस तुम्ही तो कॉल नंबर डायल करायचा, तुम्हाला पोलीस तात्काळ मदत करतील आणि तुम्हाला घर घरपोच तुमच्या घरी सोडलं जाईल. दुसरे दुसरी गोष्ट, महिलावर होणाऱ्या अत्याचाराविषयी, ज्या मुली अठराच्या आत आहेत, म्हणजे बालक, त्याला पोलिसाच्या व्याख्येत बालक म्हणतो आपण, अठराच्या आत ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी एक स्पेशल कायदा शासनाने आणलेला आहे, बालकावरील लैंगिक अत्याचार अधिनियम दोन हजार बारा बारा दोन हजार बाराला कायदा आला आहे, त्याला आपण शॉर्टकट पोक्सो म्हणतो. खूप स्ट्रॉंग कायदा आहे हा. मुलींच्या बाबतीत देखील कोणी तुमच्याकडं वाईट नजरेने जरी पाहिलं, टक लावून जरी पाहिलं तरी तो गुन्हा आहे पोक्सो अंतर्गत. तुम्हाला कोणी टॉन्ट मारला तरी तो गुन्हा आहे, तुमचा कोणी हात पकडला तरी तो गुन्हा आहे. आणि पुढचे जे जे तुमच्यावर अत्याचार आहेत त्या कायद्याअंतर्गत दाखल होऊन स्ट्रॉंग अशी ॲक्शन घेतल्या जाते. मुलींना आणखी काही प्रश्न विचारायचे आहेत? ऊन खूप पडलंय, बोलायसारखं भरपूर आहेत, पण आपण पुढच्या वेळेस नेक्स्ट जे आपण लेक्चर घेऊ ते करिअर संदर्भात घेऊ, M P S C M P S सीच्या बाबतीत घेऊ आणि कसा अभ्यास करायचा, कसा अभ्यासक्रम असतो, किती विषय असतात, एक्झाम कशी होते, पूर्वपरीक्षा कशी होते, मुख्य कशी होते, ग्राउंड कसं होतं, नंतर सिलेक्शन कसं होतं, ट्रेनिंग आणखी कसं होतं आणि त्यानंतर पोस्टिंग कशा होतात, या बाबतीत आपण सविस्तर चर्चा करू. खूप मजेशीर तो प्रवास आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, जीवन खूप सुंदर आहे. एक आलतू फालतू रिक्षावाला, हातगाडीवाला, कुठंतरी फालतू मुलाच्या नादी लागून स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे. मुलीचं आयुष्य हे काचेच्या ग्लाससारखं असतं, एकदा फुटलं की पुन्हा जोडत नाही. तुम्ही इतकं स्वस्त आहेत का? कुठल्या तरी रिक्षावाल्याला किंवा कुठल्या तरी फंटूस मुलासाठी तुमचं आयुष्य तुम्ही बर्बाद करणार का? लक्षात ठेवा, कोणी जर तुम्हाला असं पाठलाग करत असेल किंवा तुम्हाला कोणी असं कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत असेल तर बिलकुल त्याला नाही म्हणा. कोणी त्याला शब्द दिला असेल, प्रॉमिस केला असेल, बिलकुल ते प्रॉमिस तोडून टाका. दिलाय कोणी शब्द? नाही दिला. दिलेला असेल तरी ते प्रॉमिस तोडा.
बिलकुल घाबरू नका. तुमच्या बाबतीत काही होऊ द्या, बिलकुल काही बी. तुम्ही एखाद्यासोबत फिरायला जरी गेलेला असेल, त्यांना तुमचे फोटो त्याच्यासोबत काढलेले असेल तरी आम्हाला सांगा. त्याचा मोबाईल आपण तोडू, त्याचे फोटो ॲक्सेप्ट फाडून टाकू, त्याला देखील फोडू, बिलकुल तुम्हाला त्यातून बाहेर काढू. पण त्याच्या त्या धम-